नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? मी आज तुम्हाला दिवाळीची कुरकुरीत लसूण शेव बनवून दाखवणार आहे आणि त्या शेवचा आहे ना आपण छान चटपटीत चिवडा पण बनवणार आहे. दिवाळीला आहे ना ते सारखं गोड खाऊन तेच तेच फराळाचं खाऊन आपल्या तोंडाला चव नाही राहत, मग आपल्याला आहे ना काहीतरी तिखट खावा असं वाटतं, म्हणून आपण छान कुरकुरीत लसूण शेव बनवूया. बाळांनो, ही शेव बनवायला ना खूप सोपी आहे आणि झटपट बनती. तुम्ही एकदा शेव बनवून पंधरा वीस दिवस म्हणलं तरी खाऊ शकता. शेव बनवायला मी या पातेल्यात चार वाट्या बेसन पीठ घेतले. आपली लसूण शेव आहे ना म्हणून मी इथं भरपूर लसूण घेतलाय आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथं एक मोठा चमचा जिरे घेतलेत आणि दीड चमचा ओवा घेतलाय आणि चवीप्रमाणे मीठ घेतलंय. आता हे लसूण हिरवी मिरची या मिक्सरच्या भांड्यात घालू. बाळांनो, शेवच्या पिठात थोडे जिरे आणि ओवा घालायचा, मग आपल्या शेवला चांगली चव येते. आता याला पण मिक्सरच्या भांड्यात घालू. आता याच्यात वाटायला थोडं पाणी घालू. आता मी याला एकदम बारीक वाटून घेते. ही बघा, मी मिक्सरला ही बारीक वाटून घेतलंय आणि वाटताना अजून पाणी घातलं याच्यात थोडं. आता ही वाटण आपण या चाळणीत ओतू. याला हलवून याचा सगळा रस काढून घेऊ. आता हे चाळणीतला चोथा आहे ना आपल्याला घ्यायचं नाही हो, हे ना पिठात भिजावून द्यायचा नाही, नाही तर शेव करताना ना शेवच्या ताटलीत गुततो. या ताटलीमध्ये मी थोडी लाल मिरची घेतली आणि थोडी हळद घेतली. आता ही मिरची आणि हळद या पिठात घालू. आता या पिठात दोन चमचे तेलाचं मोहन घालू. चला आता आपण शेवचं पीठ मळून घेऊ. आणि पीठ आहे ना शेवचं थोडं सैलच मळायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून याला मळून घेऊ. शेवचं पीठ आहे ना लय घट्ट नाही मळायचं, नाही तर लय घट्ट मळलं ना मग सोऱ्या दाबताना हात दुखत येत. बघा, मी शेवचं पीठ मळून घेतलंय. आता याला सोऱ्यात भरू. बाळांनो, हे पीठ आहे ना असं चमच्यानीच भरा, मग व्यवस्थित भरता येतं. बघा, मी आहे ना पीठ भरून घेतलंय. लई सोऱ्या भरायचा नाही गच्च, नाही तर मग काय होतं शेव घालताना ना ही पीठ सारं बाहेर येतं. तर शेव तळायला आम्ही कढईत तेल गरम करायला ठेवलंय आणि तेल पण चांगलं कडक गरम झालंय.
आणि शेव तळताना ना तेल चांगलं कडक गरम करा, मग शेव आहे ना आपली चांगली तळती, अशी कुरकुरीत बनती, तेलकट होत नाही. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. आता कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा आणि कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजत्या. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका, नक्की नक्की सांगा बरं का. चला आता आपण शेव बनवून घेऊ. हे बघा बाळांनो, अशी शेव बनवायची. आणि शेवचा येडा आहे ना एकच घालायचा, दोन येडे नाही घालायचे. आणि दोन तीन येडे घातले ना मग शेव तळताना ना मध्ये कच्ची राहती. हे बघा बाळांनो, तेलाचे बुडबुडे कमी झाले, मग आपण समजायचं का खालच्या बाजूनी शेव तळली. हे बघा आता हिला पलटी करू. खालच्या बाजूनी शेव चांगली तळली ना मग व्यवस्थित पलटी करता येते. चला बाळांनो, आपली शेव छान तळली, आता हिला काढून घेऊ. आता थोड्या वेळ आहे ना हिला असंच धरायचं, मग हिचं तेल सगळं नितळून जातं. पहा ना बाळांनो, किती मस्त कुरकुरीत झाली आपली शेव. आता हिला परातीत काढून घेऊ. बाळांनो, ही शेव आहे ना बारीक भोक्षाच्या ताटलीनी बनवा, मग बारीक येते. मोठ्या जर भोक्षाच्या ताटलीनी बनवली ना मग लय जाड जाड येते. हे बघा बाळांनो, अशीच शेव बनवायची, कुठं अवघड आहे लय बनवायला. आणि फक्त शेव तळताना ना तेल कडक गरम करा. आणि आता बघा हे तेलाचे बुडबुडे किती जोरात येऊन राहिलेत. आणि खालच्या बाजूनी शेव तळली ना मग हे बुडबुडे कमी होते आणि मग हिला पलटी करायचं. आणि तुम्ही ना लगेच पलटी करायला गेले ना तर ही तुटन. त्या पाहिजे तेलाचे बुडबुडे कमी झाले, आता याला पलटी करू. आता आपली शेव तळून झाली, हिला काढून घेऊ.
हे पाशी झाऱ्यावर घ्यायची आणि थोड्या वेळा अशी धरायची कढईवर, मग तेल सगळं निताळून जाते. आता ही पण शेव काढून घेऊ. मग बाळांनो, दिवाळीला बनवताना ही आजीबाई सारखी अशी कुरकुरीत शेव. हे बघा बाळांनो, आपली शेव सगळी तळून झाली. हे आपल्या शेवचे आहेत ना पाच येडे तयार झाले. चला आता आपण थोडी पापडी बनवू. हे बघा आता अशी पापडी बनवायची. आता ही पण पापडी तळली ना मग तेलाचे बुडबुडे आहेत ना कमी कमी होत चलत आहेत. आणि या पापडीला पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची बाळांनो. आता ही पण आपली पापडी छान कुरकुरीत झाली. आता हिला काढून घेऊ. आता हिचं आहे ना व्यवस्थित असं तेल निताळून घ्यायचं. बाळांनो, या पापडीला तळायला आहे ना शेवपेक्षा वेळ जादा लागतो. आता हिला पण काढून घेऊ. आपण आहे ना शेव चिवड्यासाठी शेंगदाणे तळू. आता या शेंगदाण्याला आहे ना मस्त असं लाल रंग येऊपर्यंत कुरकुरीत तळायचे. हे बघा आपले शेंगदाणे छान तळलेत. हे शेंगदाण्याला आहे ना चांगलं लाल तळा, मग चिवड्यात खायला चांगले लागते. चला आता आपण थोड्या डाळ्या तळू. हे आहेत ना फुटाण्याच्या डाळ्या आहेत. आता आपल्या डाळ्या पण तळल्यात. तुम्ही आहे ना हरभऱ्याची डाळ आहे ना अशी दोन तीन तास भिजवून अशी चिवड्यात तळून घातली ना ती पण लय भारी लागती. चला आता या डाळ्या काढून घेऊ. आता हे थोडेसे काजू तळू. आणि काजू तळायला आहे ना लय वेळ नाही लागत, थोडे लाल झाले का काढायचे. हे बघा आपले काजू तळले, तर यांना पण काढून घेते. चिवड्यात घालायला थोडा कढीपत्ता तळू. चिवड्यात आहे ना कुरकुरीत कढीपत्ता आहे ना लय भारी लागतो खायला बाळांनो. आणि याला चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा. पहा किती कुरकुरीत मस्त झाला आपला कढीपत्ता. आता हे कढीपत्ता पण काढून घेऊ. चला आता आपण शेवचा चिवडा बनवू. शेवला आहे ना आपण चुरगळून घेऊ. बघा आपली शेव किती कुरकुरीत झाली. आता आपण या पापडीला बी चुरगळून घेऊ. बघा नाही पापडी किती कुरकुरीत झाली. आता याच्यावर शेंगदाणे, कढीपत्ता, डाळ्या, काजू ते घालू. आता याच्यावर थोडी लाल मिरची घालू. आता थोडासा हे चाट मसाला घालू, मग आपल्या चिवड्याला आहे ना छान चव येते. आता ही थोडंसं मीठ घालू.
पहा बाळांनो, किती भारी झालाय आपला शेव चिवडा, किती मस्त कुरकुरीत झालाय. तुम्हाला आवाज येतच असेल. असा चटपटीत चिवडा तुम्हाला जर खायला दिला तर का नाही आवडणार बाळांनो. मग बाळांनो, आवडली ना तुम्हाला माझी कुरकुरीत शेव आणि शेवचा चिवडा? चला बरं पटपट लाईक करा आणि शेअर पण करा. तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही रे केलं, लगेच जा आणि पहिलं सबस्क्राईब करा बरं. आणि शेजारचं आहे ना घंटीचं बटन पण दाबा, मग आजीने रेसिपी टाकली ना तुम्हाला समजन, तुम्ही लगेच पाहता. हसा खेळा, खूप खूप मजा करा. येणाऱ्या दिवाळीला आहे ना आजीची कुरकुरीत शेव आणि शेवचा चिवडा बनवून खा. बाळांनो, दिवाळीला तुम्हाला आजी बायकून खूप खूप शुभेच्छा. आणि दिवाळीला आहे ना हसा खेळा आणि आजीने बनवलेलं फराळ आहे ना सगळं बनवून खा. आणि तुमचं फराळ आहे ना कसं झालं आजीला कमेंट करून नक्की सांगा बरं का, नाही तर दिवाळीच्या गडबडीमध्ये ना विसरता. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.